हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. मी आणि Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवात सुद्धा करते. तर तुम्ही बघितलं असेल ब्लॉग सुरू झाल्या झाल्याच किती आवाज येतोय बाहेरनं. ॲक्च्युली तेच होतंय म्हणून जास्त ब्लॉगसुद्धा शूट करायला जमत नाही आहेत आणि त्यात प्लस आरूची एक्झामसुद्धा आहे, समर्थाची एक्झाम आहे, त्यामुळे मग थोडासा ब्लॉगला गॅप घेतलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. पण काही ना काही व्हिडिओ मी रोज अपलोड करते. होत आहे असं की रोज रोज ब्लॉग शूट करायचं म्हटलं की मग त्यात जास्त वेळ जातो आणि असं वाटतं ब्लॉगपेक्षा सुद्धा जास्त इम्पॉर्टंट आत्ता मुलांच्या एक्झाम आहेत. तर त्यामुळे मग जे रेसिपीचे वगैरे जरा जास्त येतात ते कसं थोड्या वेळात होऊन जातं. असं पण आपल्याला काहीतरी म्हणजे स्वयंपाक करायचा आहे, मग जो मी करते घरी तेच तुमच्यासोबत शेअर करते. तर मग त्यामुळे वेळसुद्धा वाचतो थोडासा माझा आणि मुलांकडे लक्ष देता येते. तर आज मला वाटते 2-3 दिवसांनंतर मग ब्लॉग शूट करते मी आज. आणि ब्लॉग शूट करताना पण होतं काय, खूप जास्त आवाज येतो, मग नको वाटतं ते असं व्हिडिओमध्ये जास्त आवाज. मग शांतता असताना करेल म्हणते, पण आता शेजारी काम चालू आहे तर मग ते कंटिन्यू चालूच राहतं, त्यामुळे शांतता अशी काही भेटत नाही आहे. आणि 1-2 विषयांवरती लिखाणसुद्धा केले, आता मी तेच करत होते, मग म्हटलं चला ब्लॉगला सुद्धा सुरुवात करूया. तर लवकरच छान छान व्हिडिओसुद्धा येणार आहेत आपल्या चॅनलवरती. जरा आरूची एक्झाम झाल्यानंतर ना खूप छान छान व्हिडिओ येणार आहेत. बहिणी पण येणार आहेत माझ्या सुट्टीसाठी, कारण की यावर्षी मला जाता येणार नाही आहे, गावी जाता येणार नाही. ह्याचं कारण ह्या वर्षी ताई नाही आहे तिथे आणि आमच्या इथे कोणीतरी एक लेडीज लागतेच पाणी वगैरे सोडायला किंवा काय, तर त्यामुळे म्हणजे कसं ताई नाही आहेत तर ह्या वर्षी मला कुठेच हलता येणार नाही, मग मी त्यांनाच इकडे बोलवून घेतलं. आणि एक गोष्ट मी इथे सांगते आता तुम्हाला, खरं तर यावर सुद्धा आपला व्हिडिओ येईल लवकरच, असं की जे नाही आहे किंवा जे करू शकत नाही आहे त्याचं दुःख न करत बसता जे आहे, जे प्रेझेंट आहे त्याच्यामध्ये काहीतरी छान कसं करता येईल हे ज्याला जमतं ना ते खरंच तो व्यक्ती खूप आनंदी राहतो असं मला तरी वाटतं. आणि माझा आवाज माहीत नाही तुमच्यापर्यंत नीट येतोय की नाही, कारण की बाहेरचा खूप जास्त आवाज आहे.
मम्मी, मुलं बाहेर का खेळतात ते?
मुलं अभ्यास करून खेळतात त्यावर, ते तुझा नाही झाला ना, त्यांनी कोणाला पण एक राहिलंय ना करून घे मग.
माझं झालं, एक राहिले, एक पेज,
आधूकडे लक्ष द्या.
एक पेज झालं. मग तुम्हाला काय खेळायला पाठवणार का?
नाही बाबा, आता ऊन झालं खूप, आता किती वाजले, 12 वाजत आले, तसं नको करू.
मग दुपार झालं.
तर थांब ना मला बोलू दे. तर आरूचं असतं खाली खिडकीतनं बघतो कोणी खेळत वगैरे असेल तर मग त्याला जायचं असतं, पण उन्हामुळे मी नाही पाठवत आणि
हा, सव्वा पाठ.
गाड्या येतात त्यामुळे मी नाही शक्यतो पाठवत. कधी जर जायचं झालं तर मग मी स्वतः घेऊन जाते. तर काय म्हणत होते मी, बऱ्याचशा विषयांवरती व्हिडिओ येणार आहेत आपले, तर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या.
हा,
<laughs> आरू सांगते बघा, लय शान आहे माझं बाळ ग, हो ना आरू?
मी मार नाही दिला मम्मा.
मार नाही दिला. हा, आणि तो मला काय म्हणतो त्या दिवशी, मम्मा किती दिवस झाले ग तू मला मारलंच नाहीये. मी म्हंटल मग चांगली गोष्ट आहे ना आरू, तू आता मार नाही खात. पण खूप दिवस झाले तू आता मला मारत का नाही मम्मा? काय व्हायचं नॉर्मली, तो खूप मस्तीखोर आहे आणि मग मस्ती करायचा, मग काहीतरी चिडचिड वगैरे झाली की मग त्याला मारसुद्धा मिळायचा. पण खरं आहे बरेच म्हणजे जवळपास महिना होत आला असेल किंवा होऊन गेला असेल, त्याने मार खाल्लाच नाही अजिबात. कधीतरी आठवड्यातनं एखादा फटका असा खाल्ला असेल, पण जास्त मार नाही खाल्लाय खूप दिवस, हो ना. तर ठीक आहे, चला आरूचा अभ्यास पण घ्यायचा आहे. सकाळी त्याला म्हटलं करायला बस म्हणून, थोडंसं केलंय आणि बाकीचं पेंडिंग ठेवलंय. त्याला मी काय करत असते आता, जे एक्झामला येणार आहे ते पूर्ण म्हणजे लिहून देते हेडलाईन टाकून, आणि मग त्या पद्धतीने तो करतो. मग तेवढं संपलं की मग परत तेच रिपीट करते मी. म्हणजे कसं थोडंसं सराव होतो मुलांचा आणि त्याच्यामुळे तसं लक्षात राहतं लिहून लिहूनच. तर ठीक आहे, काही नको करू, ते तोडून टाकशील.
अरे नाही, पाणी सांडेल ना.
मम्मी येणार आहे आज, तर <laughs> आणि
अरे आई येणार आहे? मला का घेऊन येणार आई, तिकट घेऊन येणार, तिकट घेऊन येणार.
नाही रे, तर <laughs> खाऊ घेऊन येणार म्हणतोय. त्याचं असतं मम्मी येताना कधीच रिकामी येत नाही, मम्मी त्याला काही ना काही घेऊन येते आणि मग मम्मी येणार म्हटलं की तो खूप जास्त खुश होतो, कारण की मम्मी त्याला काही ना काही आणतेच म्हणजे. तर ठीक आहे, लहान मुलांचं तेवढं असतं. आणि काय म्हणत होते मी अजून तुम्हाला, मम्मी येणार आहे तर ब्लॉग कंटिन्यू करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ह्या डायरीमध्ये खूप काही गोष्टी आहेत. जर तुम्हाला ह्या डायरीमध्ये नक्की काय काय असतं हे सुद्धा जर ऐकायचं असेल किंवा यावरती व्हिडिओ पाहिजे असेल तर नको थांब, नको बाळा थांब ना, मी बोलतीये थांब ना.
हे पाणी हे ना पाणी.
तर नक्की मला कमेंट करून सांगा की यावरती सुद्धा तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडेल, तर मी लवकरच,
आणि माझा टी शर्ट कसा दिसतोय?
छान दिसतोय इथं बस आता, तर लवकरच या डायरीवरती सुद्धा मी व्हिडिओ करेल की यात नक्की काय असतं. तर पाहायचं असेल तर नक्की मला कमेंट करा, छान छान.
वाव, कुकी कुकी माव, कुकी माव, ये कुकी माव ना निघाले.
तर ठीक आहे, चालेल. भरपूर गोष्टी आहेत यात आणि खूप छान छान गोष्टी आहेत, नक्की सांगेल मी, एकदा शेअर करेल तुमच्यासोबत. थांब आरू. आणि ते ड्रॉइंग मी काढलेले आहे. तर ठीक आहे, व्हिडिओ कंटिन्यू करा. जर कोणी नवीन असेल तर प्लीज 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 सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओला आतापर्यंत लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करून घ्या. आणि बाहेरचा खूप जास्त आवाज आहे त्यामुळे माझा आवाज तुमच्यापर्यंत किती येतोय ते माहीत नाहीये मला पण आता. तर ठीक आहे, असो, मम्मी येणारे व्हिडिओ संपूर्ण पहा, नक्की दिवसभरात काय काय होते ते तुम्हाला सुद्धा कळेल, तुमच्यासोबत शेअर करेल. आणि मला खूप तसं नको करू, ते नाही खायचं, असे असतं तसं नाही खायचं ते.
हे काढलं मी.
जा गुळ करून ये जा, तोंडात गेलं ना त्याचं काय ते.
का?
तर काय म्हणत होते मी, आदू माझी लिंक आहे ना प्रत्येक वेळेस तोडून टाकतो. तर असो, मला गप्पा खूप मारायला आवडतात. आणि काय होतं, आता ताई पण नाही आहे तिथे, मग खूप बोर होतं. मग असं वाटतं खूप मोठे मोठे व्हिडिओ करावेत आणि तुमच्यासोबत गप्पा माराव्यात. तर त्यामुळे कधी कधी व्हिडिओ मोठा होऊन जातो. तर तेवढं समजून घ्या आणि व्हिडिओ संपूर्ण पाहत जा. तर ठीक आहे, व्हिडिओ कंटिन्यू करा.
आणि हे बघा.
जर नाही दाखवायचं आहे आत्ता लगेच काही व्हिडिओला आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करून घ्या.
का?
चला तर आता भेळ करते मी. इकडे कुकर होतोय आणि इथे भाजी शिजती आपली. गावच्या पद्धतीने बटाट्याचं पातळ कालवण केलंय मी आणि फ्लावर पण घातलाय त्यात थोडा. जसं की ते कांदा चिरून घालतात ना, फोडणीला कांदा घालायचा आणि टोमॅटो घालायचा, त्यानंतर मग लसूण वगैरे ठेचून <coughs> आणि बटाटा एकदम बारीक चिरून घातलाय म्हणजे पटकन होईल. आणि ते भात लावलाय. सकाळची भाजी चपाती आहे. आज मी सिमला मिरची केली होती, पण सिमला मिरची थोडी राहिलेली, तर मग म्हटलं की चला परत एकदा स्वयंपाक करूया. आणि बहुतेक वेळा काय होतं, दुपारचा डबल स्वयंपाक होतो. आता समर्थाला भेळ खायची क्रेविंग झाली आहे, तर मग त्याच्यासाठी भेळ करते. आणि भेळीसाठी खरं तर ना असं कैरी वगैरे असेल ना मग खूप छान लागते भेळ. पण आता कैरी वगैरे इथे तरी नाहीये माझ्याकडे. आणि भाजीवाल्या काकांकडनं घेईन म्हटलं, पण मगाशी काका आले होते भाजीवाले, पण मी गेलेच नाही खाली. मला चटणी वगैरे पण आवडते त्याची, तर बघू करेल ज्यावेळेस ना त्यावेळेस मी शेअर सुद्धा करेल तुमच्यासोबत कैरीची चटणी. आणि चाटमध्ये वगैरे बऱ्याचशा गोष्टींमध्ये कैरी छान वाटते आणि आता सीझन आहे तर नाही का असं वाटतं की घ्यावी म्हणून. ठीक आहे, बघूया, लवकरच घेऊया कैरी सुद्धा. तर थोडीच भेळ करणार आहे मी आता, कारण की मग काय मुलं मग जेवणार नाहीत. जर त्यांना भेळच दिली ना आता मग ते जेवणार नाही. आणि त्याला नको म्हणत होते खरं तर आता, कारण की मग जेवायचा नाही तो. पण इच्छे पुढे काय आहे शेवटी मुलांच्या. तर मस्त अशी भेळ करणार आहे आता मी. आणि कोणाला आवडते अशी भेळ की कांदा टोमॅटो वगैरे असं घालून नाही का, कोथिंबीर, मसाला, असं मला सांगा नक्की. समर्थला अशी भेळ खूप आवडते, आरूला पण आवडते, पण म्हणावी इतकी नाही, तो एवढा मन लावून नाही खात. उगाच थोडी खाल्ली तर खातो असं असतं त्याचं.
चला, आता कुकर झालेला आहे आणि ह्यामध्ये मला कांदा मसाला जास्त आवडतो, पण मी नाही खाणार आहे आता, कारण की मला जे मी आज केलंय कालवण गावच्या पद्धतीने ते खायचंय आणि त्यासाठी मी खास भात पण केला. मग काय होतं ना, असं दुपारचं हे खाऊशी वाटतं कालवण आणि भात वगैरे, असं पातळ भाजी आणि भात वगैरे. मग चपात्या तशाच पडतात आणि आजही तेच होणार आहे. चपात्या बहुतेक तशाच राहणार आहेत. तर ठीक आहे, मीठ जास्त नाही घालत, कारण की त्यात सगळ्यात मीठ असतं, फक्त कांदा टोमॅटो पुरतं मीठ घालायचं. आणि मी हातानेच चालवते, मला तसंच आवडतं. चमचा वगैरे त्याने म्हणावं असं नीट मिक्स होत नाही. आणि मस्त अशी भेळ झालेली आहे. ह्यावरती लिंबू वगैरे पाहिजे होतं, पण लिंबू पण नाहीये, पण टोमॅटो घातलाय मी एक. तर ठीक आहे, झालेली आहे आपली भेळ. दाखवते जवळून एक मिनिट. तर इथे ही भेळ झालेली आहे आणि ह्याला आहे ना हे पाहिजे होतं लिंबू किंवा मग चाट मसाला, नाही तर मग कैरी, पण ते काहीच नाही आहे, टोमॅटो आहे. आणि इथे मस्त होतं आहे आपलं कालवण अजून. त्याला आत्ता जस्ट मी टाकलं, म्हणजे फोडणीला दिलं आणि लगेचच मग तो म्हटला भेळ कर काकी. खूप कच्चा आहे अजून बटाटा, शिजायला वेळ लागेल थोडासा. पातळ पातळ चिरलाय आणि शेंगदाण्याचा कूट घातलाय फक्त आणि लसूण ठेचून घातलाय, कांदा टोमॅटो वाटून घातलेला आहे. आणि इथे सिमला मिरची केली होती, मला आवडते, आरूला खूप जास्त आवडते. आरूने पूर्ण वाटी भरून होती, आरूने आज सिमला मिरचीची भाजी संपवली आहे. आता समर्थ आणि मी आणि भाऊजी फक्त बाकी आहेत जेवायचे. तर चला आता आम्ही समर्थला आधी भेळ देऊन येते आणि मग मी सुद्धा जेवण करून घेते, कारण की अजून हे व्हायला टाइम लागणार आहे भाजीला. आणि असं काहीतरी गावच्या पद्धतीने असं काहीतरी साधंसं सिम्पलसं केलं ना की मला मग खूप जास्त भूक लागते. तर ठीक आहे, चला आधी हे सगळं किचनवरचं क्लीन करते. आणि काही वेगळं करायला गेलं की बघा असा पसारा होतो. आणि दुपारचं काय होतं, सगळं आवरलेलं असतं आणि मग पण गरम गरम जेवण असेल की दोन घास जास्त जातात, म्हणून मग असं वाटतं दुपारीच बरं पडतं परत स्वयंपाक केलेला. आणि आदोडी माझी बघा असा डब्बा घेऊन येते आणि लागेल पडेल त्याला काही भीतीच नसते तशी. तर ठीक आहे, चला आता आवरते आणि समर्थला भेळ वगैरे देऊन येते. आरू पण खाली बसलाय त्याच्यापाशी, आरू वाट बघत असतो तो कधी येईल. तो ट्युशनला गेला होता आणि मग थोडा वेळ खेळायला, मग तिकडनं आलाय, आता अभ्यास वगैरे करत बसला असेल. ए लागेल तुला, लागलं ना आगाऊ. तर चला ठीक आहे, जेवण वगैरे घेते आणि मग नंतर तुम्हाला भेटते. तर इथे बघू शकता तुम्ही मस्त अशी आपली भाजी झालेली आहे. गॅस बंद केलाय आता मी आणि खूप जास्त छान होते. आरूचा आणि समर्थाचा अभ्यास चाललाय. फ्लावर आणि बटाट्याची केली ही भातासंग अशी लपटपीत भाजी खरंच खूप छान होते. ह्याची रेसिपी मी नक्की एकदा शेअर करेल, खूप जास्त सोपी आहे. चला आता जेवून घेतो आम्ही.
पप्पा, मी ना क्लासमध्ये गेलो ना, मग तुम्ही मला बाईक घ्या ना प्लीज.
पडला.
आरुची कशी बडबड चालू आहे.
मला छोटीची बाईक येते ग्रीन वाली.
हा, तू कॉलेजला गेला ना मग तुला बाईक घेईन मी छान.
मग यो दुसऱ्या मोठ्या फोनमध्ये गेलो.
हा.
पप्पा,
झाला वशीला लावून?
आता लक्ष देणार ना.
झाला उशीर लावून.
लक्ष देणार नाही. वशीला लावून झाला का नाही रे?
अरू.
झाला आईला सांगून काय घ्यायचंय काय नाही?
हा गेली.
आईकडनं गल्ल्यात टाकायला पैसे घेतलेत, खाऊ खाऊन झालाय.
त्या पैशाने घ्यायचे मला बाईक.
त्या पैशाने बाईक घेणार आहे का? काय काय घेतो काय माहिती.
काहीतरी आहे.
काय नको करू, काय नाही बाबांच्या बॅगीत. ऐ
बाबा, हे काय काय
बाबा चौकी आहे, ठेवती बाबांची.
नाही, बाबांनी माझ्यासाठी आणली.
हा का? मला वाटलं बाबांसाठी आणली. आदोडे पॅन्ट कुठं चालली? आदूची पॅन्ट.
बाबा,
अरे बाळाची पॅन्ट वर घे रे. बाळाने काय सू केली आहे का काय?
सु केली, सु केली, सु केली.
आई, पप्पा,
इकडे ये धर.
बघितलं, आरू खायला घेऊन पळालाय.
पप्पा, बाबा, बाबा,
आणि आजूचं काय चाललंय अजून?
याच्यात काय नाही बाळा.
बॅग
मम्मी आली आहे मग अशीच.
दोन होती ना, ती नाही का ऑफिसला जायला.
मम्मी आली दळण टाकून, दळण घेऊन आली. आल्यानंतर न आल्या आल्या मम्मीला काम लागले.
मी आहे बाबा, बाबांच्या ऑफिसला आहे.
थांब थांब, त्याची पॅन्ट वर घे मम्मी.
बाबांच्या ऑफिसला आहे.
हो का?
सु केली.
बाबा काय आज
बघ.
त्याला नको देऊ आता काय. आता ते बिस्किट वगैरे खाल्ले, आता काय नका खाऊ, आता शांत बसा.
नाही, मी नसते काढणार आहे. बघ दादासाठी
धर पॅन्ट, त्याची पॅन्ट बदल.
पण बाप्पा ह्याच्यात आहे. बाबांच्या ऑफिसमध्ये काय काय असतं बघ ना.
धर मम्मी.
बाबा काय काय आणतं?
अद्वैत,
अजून एक चॉकलेट,
अरे नको काय करू.
चॉकलेट घेतो.
आदू कसं आहे सोनू? छान छान.
छान छान कर, छान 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 छान.
चला करा चेंज, आम्ही जातो. Bye bye.
Chocolate भेटतात ते.
सीमा पूजा. भारी आलाय. म्हातारीची साडी होती बाहेर. बघ मोडको.
हा हा, त्या मांजराचं नाव मोडको.
<laughs> त्याची मान अशी होती ना ग, वाकडं वाकडं चालायचं ते. तो पण छान आलाय.
सीमाताई, उजा, मी आणि वहिनी.
जुने फोटो आठवण छान राहते.
माझा हा कॉलेजमध्ये असताना काढला.
तो छान आलाय, हे क्यूट वाटतो एकदम.
पूजा ताईने बघ त्या घेतलेलं त्याला मोड केला असं.
हां हां हां
तो फोटो नाही आहे का ग तुझ्या ग?
नाही, मी माझीच कॉपी हे केलं ग. ह्यांनी आणल्या होत्या, मी पण नव्हत्या आणल्या. ह्यांना पाठवलेले ना तेव्हा ह्यांनी आणलेले.
हम्म हम्म हम्म.
ते ह्याची हे पण.
हे तर तुझे ते वाडे भरून काढलेले आहेत फोटो. छान आले सगळे. झालं.
लय फोटो आहेत. आता मम्मी भरतीये बॅग. तर जेवण वगैरे मग अशी आवरली, किचन वगैरे पण क्लीन आहे, भांडी वगैरे सगळं झालं आहे. आणि आता मम्मी बॅग भरायला घेतली. मम्मीला फोटोज वगैरे काय दाखवत होते. प्रियंकाने यांनी साडी मागितलेली, तर मग ते काढून देताना ते काही फोटोज वगैरे भेटले जे जुने आहेत खूप आणि जपून ठेवलेत मी असे बरेचसे फोटो लग्नाच्या आधीचे वगैरे. तर मग म्हटलं चला आता मम्मी बघते तर तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावेत ते. आणि हळू बोलते कारण की अद्वैत झोपलाय, खूप जास्त उशीर झाला आहे, अजून व्हिडिओ एडिट करायचा आहे, 12 वाजून गेले ते. तर ठीक आहे, मग आजचा व्हिडिओ इथेच संपेल. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओला जर आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा. तर आता आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय, गुड नाईट.